Hi friends, welcome back to my channel. तर गुड मॉर्निंग. आता सकाळचे वाजल्या 10:30 आणि आज व्लॉगला स्टार्ट करत आहे मी. इथे सगळं आवरून बसली होती, तर म्हटलं आजपासून व्लॉग बनवते, कारण आता दिवाळी लक्ष्मीपूजनचं व्लॉग बनवलं, त्याच्यानंतर काहीच शूट नाही केलं. तर आज काही <laughs> कारण आहे, त्याच्यामुळे म्हटलं चला शूट करते. तर भाऊबीज वगैरे सगळं सगळंच झालं आज. पण भाऊबीजला माझा भाऊ वगैरे गावाला गेले होते, तर ते इथे होते नाही. मग आज तो येणार आहे, तर आता बघू आज होते आमची सेलिब्रेट की उद्या होते. जसं पण होईल तुमच्यासोबत शेअर तर नक्कीच होईल. आणि आज हेअर वॉश केला होता, तर इथे आता थोडे मोकळे ठेवलं आहे केस, कारण ओले आहेत. आणि माहीत नाही, मोकळे केस ठेवले म्हणजे चेहरा असा वाटतं की ब्रॉड ब्रॉड आहे, मोठा मोठा दिसते. तसं या फोनच्या ना फ्रंट कॅमेराचं काहीतरी इश्यू आहे, याच्यामध्ये खूपच असा मोठा मोठा चेहरा दिसते. माहिती नाही, जेवढं मोठा आहे ना तेवढा मोठा चेहरा दिसते. आणि इथे आहे रुजुल, हाय कर, बदमाशी नुसती. तर असं सगळं आहे. आणि आता बघतो खायचं काहीतरी बनवते. आणि हे तर गेले ऑफिसला, यांनी टिफिन नेला आहे आज, त्याच्यामुळे आता आम्हाला आता काहीतरी करावं लागेल. बाकी सगळीच कामं आवरून झाली आहे. बाहेर थोडं ऊन पाऊस ऊन पाऊस चालू आहे आणि पाऊस कधी जाते काय माहिती. इथे आता ऑक्टोंबर संपायला आलं, पण पाऊस काही जायचा नावच घेत नाही आहे. तर चला बघू आता पुढे काय होते दिवसभरात, तुमच्यासोबत नक्की शेअर होईल. तर इथे आता मी फ्रेश वगैरे पिलं होतं, तर म्हटलं ग्लास वगैरे ठेवून देते. आणि इथून माझं लक्ष त्या रूममध्ये गेलं, बेडरूममध्ये. बघितलं तर इकडे रुजुलचे कामं बघू शकता. त्याने मगाशी काहीतरी चिडला होता तो, तिकडून त्याने सगळे माझे कपडे फेकून दिले. हे घडी करायसाठी मी बेडवर ठेवले होते सुकलेले कपडे ते. आणि त्यासोबत म्हटलं तुम्हाला आता बाहेरचं वातावरण दाखवते. जरी ऊन नाही आहे ना, तर हवा भरपूर आहे, त्याच्यामुळे मी सगळे कपडे बाहेरच टाकली होती. कारण मशीनमध्ये ड्राय झालेले असतात तर ते वाळून जातात आरामात. म्हणजे वाळले नाही असे प्रॉपर कडक नाही झाले तरी सोकून तर जातातच त्याच्यामुळे. आणि बाहेरचं वातावरण बघू शकता, ढग किती आलेलं आहे. आणि असं वाटत आहे, वाटतच नाही की हिवाळा येणार आहे. असं वाटतं आता म्हणजे उन्हाळा झाला, मग पावसाळा झाला, मग आता आणखी मध्ये काही काही दिवस ऊन पडली आणि आणखी वापस पावसाळा आला, असं सगळं चालू आहे. त्याच्यानंतर मग मी किचनमध्ये आली आणि इथे ना रात्रीचं भात उरलेलं होतं, तर ते ना इथे त्याला पूर्ण असं पाणी सुटलं होतं, खराब म्हणजे झालं होतं ते. तर तेच आता मी टाकून देणार आहे, थोडा भात होता तर. आणि कसं कुकरला केलं ना तर कुकरचा भात सॉफ्ट असते, त्याच्यामुळे ते ना खराब होण्याचे जास्त चान्सेस असतात. आणि आता कसं झालं आहे ना, थोडं म्हणजे मोसम पण बरोबर आहे नाही, मध्येच गरमी मध्येच काय असं चालू असते.
त्याच्यामुळे ते खराब सगळं झालं. मग ते आता मी टाकून दिलं तिकडे. नाहीतर मी असं कधीच टाकत नाही, कारण माझी ना हिंमतच होत नाही ते कचऱ्यामध्ये हे सगळं टाकायची. गावाकडे वगैरे कसं असते ना, काही जर असं असलं थोडंफार उरलेलं तर आपण गाईला वगैरे किंवा असं बाहेर टाकून देतो, पण इथे फ्लॅट सिस्टमला कसं सगळं कचऱ्यातच टाकावं लागते, तर ते खूप बेकार वाटतं टाकताना. असो, आता एखाद्या वेळेस होते असं. मग हात लागला ते कुकर वगैरे सगळं धुवून घेतलं, कारण मला आता वरण भाताचं कुकर लावायचं आहे. तुम्हाला मी जसं सांगितलंच की मी जेवण काय बनवलं नव्हतं, पण आता जेवणाच्या टाईमवर काय ना काय खावं लागेल, तर वरण भातच करते म्हटलं सिम्पल, म्हणजे रुजूलचे काम होऊन जाईल आणि माझंही होऊन जाईल. मी लोणच्यासोबत वगैरे खाऊन घेईन, कारण आता एकटीसाठी काय बनवू वेगळं आणखी ते कळत नाही मला, त्याच्यामुळे. तर इथे तेच आता सगळं क्लीन वगैरे करून घेते. आणि आज ना म्हणजे माझा भाऊ वगैरे येणार होते गावावरून वापस, त्याच्यामुळे मी त्यांची वाट बघत होते. पण ॲक्च्युली मग काय झालं ना, जसं प्लॅनिंग आधी होतं तसं काय झालं नाही आणि मम्मीची वेळेवरच तयारी झाली, तर तो तिलाही घेऊन आला होता. तर कारण त्यांचं ना घराचं शिफ्टिंगचं थोडं काम आहे, ते फ्लॅट चेंज करत आहेत, त्याच्यामुळे मम्मीची त्यांना गरज होती, तर मग तो तिला पण घेऊन आला. कारण ते लोकं ना, म्हणजे तो एका मित्रासोबत आला कारने, तर तिथे सीट अवेलेबल होते, तर मग मम्मीलाही घेऊन आला. तर आता मग त्यांचं जॉब वगैरे आहे, त्याच्यामुळे मग तिकडे शिफ्टिंगचं काम राहील, तर मग तिकडे काय जायला मिळणार आहे, म्हणून 2 दिवस मम्मीला तो इकडे सोडणार आहे. आणि मग त्याच्यानंतर कारण तो भाऊबीजेला आज थांबणार नव्हता, कारण तो एकटाच आला आणि आता त्याचं लग्न झालं, तर ती सोनू काय आली नव्हती, त्याच्यामुळे ती रात्री येणार होती फ्लाईटने आणि हे कारने आले, तर हे संध्याकाळीच पोचले होते, पण ती काय आली नव्हती, त्याच्यामुळे मग आजचं भाऊबीज Celebrationचं कॅन्सल झालं होतं. मग तो बोलला की मी नंतर येतो 1-2 दिवसात आणि मग मम्मीला घेऊन जाईल. तर त्याच्यामुळे आता 2 दिवस मम्मी इकडे थांबेल आणि मग तिकडे जाईल. तर इथे आता याचं बघू शकता, याचं काहीतरी चालू होतं, तर तो ब्लँकेट घेऊनच पार इकडे आला होता. आणि इकडे किचनमध्ये काय करायचं म्हटलं की सतत म्हणजे बोलतच राहावं लागते मला, रुजूल रुजूल रुजूल, कारण तो तिकडे तेवढ्या वेळात काय करेल याची काही गॅरंटीच नाही. आवाज द्यावंच लागते. असं उटपटंग काय करत नाही, पण मलाच भीती वाटते, पडला बिडला, लागलं बिगलं त्याचं. तर इथे बघा आता कुकरमध्ये मी ठेवून दिलं वरण भात आणि हे झाकण लावायला मला सुधरलं नाही, कारण त्यांनी तिकडे काहीतरी कांड केलं होतं. तर मग मी असंच ठेवून त्याच्याकडे गेली आणि त्याला थोडंसं रागवून वापस आले की मी इकडे जेव्हा काय काम करते तेव्हाच तुला सगळ्या मस्त्या सुचते का बा म्हणून तिकडे. तर इथे आता कुकर गॅसवर ठेवून देते. कुकर होते तोपर्यंत मग आपलं दुसरं जे काही छोटं <laughs> माझा चेहरा बघू शकता, कारण मी त्याला ओरडून आली होती ना, म्हणजे माझ्या डोक्यात असं चालत राहते की किती म्हणजे <laughs> चिडचिड. आणि आता जसं जसं मोठा होता ना तो, तसं तसं त्याची मस्ती नेक्स्ट लेवल वाढत आहे आणि दिवसभर. आणि मी आधीचे मुलं बघते त्यांच्यात आणि आताचे जे म्हणजे पिढी आहे त्यांच्यात बापरे खूपच फरक आहे बाबा. आताचे छोटे मुलं म्हणजे नेक्स्ट लेवल एकदम, काहीतरी त्यांचं वेगळंच आहे. तर इथे कुकर ठेवून दिला मी गॅसला आणि त्यासोबत ना मला अचानक आठवलं की हे जे रूम फ्रेशनर असतात ना, बाथरूममध्ये गेली होती मी, त्याच्यामुळे मला ते सगळं आठवलं. तर ते लावायचे विसरले होते मी सकाळी, तर म्हटलं आता वेळ आहे तर ते लावून देते. तर तेच इथे काढले मी आणि साबण वगैरे संपलं होतं तर ते पण ठेवून देते म्हटलं म्हणजे वॉशरूममध्ये. तर ते असं ना अधेमध्ये चेक करत राहावं लागते, हँडवॉश संपलं का, व साबण आहे की नाही. कारण कसं सकाळी आपण आंघोळीच्या वेळेवर बघतो ना, मग नंतर काय आठवतच नाही. आणि इथे बघू शकता <laughs> माझे काम, ते काढायला गेली मी तर ते त्या भांड्यातच गेलं सगळं आणि त्या डब्यामध्ये पूर्ण चिकट चिकट वासच वास झाला होता सगळं. आणि याला एवढं सेंट असते ना, पार पूर्ण दिवस 30 डेजचं त्यांचं असते, पण ते काय 30 डेज चालत नाही, पण जेव्हा आपण लावतो तेव्हा 1-2 दिवस ते इतका सेंट असते त्याला, बापरे काय सांगायचंच नाही. मग इथे हे सगळं लावून दिलं तिकडे नेऊन वॉशरूममध्ये आणि आता हा सगळा कचरा फेकून देते. तर असं सगळं आहे. आणि दिवाळी कशी गेली तुमची तर नक्की सांगा कॉमेंट करून. आमची तर दिवाळी छानच झाली म्हणा. आणि बाकी काय नाही, आता तशी पण यावर्षीची दिवाळी माहिती नाही अशी हे नाही वाटली खूप, म्हणजे जिकडे तिकडे असं. आणि त्याच्यातलं त्याच्यात माझा प्रॉब्लेम आला ना, त्याच्याने माझा उत्साहच गेला होता. आणि मग इथे बघू शकता रुजुलने कॅमेराचं डायरेक्शन बदलून टाकलेलं आहे. त्याने स्टँडला हलवून दिलं तर मी कुठे आहे आणि कॅमेराचं <laughs> तोंड कुठे आहे फोनचं. मग इथे हे सगळं इथून थोडंसं हे करून घेतलं मी. ते सेंट सगळं हाताला लागलं होतं तर हात वगैरे धुवून घेतला छान स्वच्छ. मग कुकर झालं होतं तर इथे वरण पण मी उकडायला ठेवून दिलं, तर वरण इकडे उकडत आहे आणि तिकडे दुसरीकडे भात पण आपला रेडी आहे. आणि हे सगळं करतच होती तर मग ना दुपारी इतकं हवा तुफान सुटली, बघू शकता. मी रुजुलचं ब्लँकेट वॉश केलं होतं तर ते पण सुद्धा वाढलं नाही माझं. आणि इथे एवढा पाऊस आला जोरात, बापरे. म्हणजे ते कसं पावसाळा सुरू होतो तर कसा पाऊस येतो ना एप्रिलमध्ये वगैरे, त्या पद्धतीचा इथे पाऊस पडला. आणि मग त्याच्यानंतर ना थोडंसं हे क्लिप्स होते माझ्याकडे, आम्ही भाऊबीज सेलिब्रेट केली होती 1-2 दिवसानंतर. तर म्हटलं हे काही व्लॉग नव्हतं बनवलं तर ह्याच याच्यामध्ये ॲड करून देते. तर इथे छोटंसं असं सिम्पलसं सेलिब्रेशन आणि ती इथे याचं ऑफिसचं नाटक चालू होतं काहीतरी थोडं, तर त्याचा फोन हे ते चालू होतं. मी त्याला म्हटलं आता काय अर्ध्यातून उठते की काय, तर तो म्हणते नाही तू कर. तर इथे मग त्याला मी हे खाऊ घातलं. मी म्हटलं आता हे गपचूप तोंड बंद राहील थोडा वेळ, फोन आला तरी कसं बोलता येईल, अशीच थोडी मजाक मस्ती चालू होती. आणि ते छान असं आम्ही सेलिब्रेशन करून घेतलं. आणि यांची लग्नानंतरची पहिलीच हे होती भाऊबीज, तर छान वाटत होतं. आणि मग यांना थोडे गिफ्ट्स वगैरे पण देऊन दिले. दिवाळी म्हटलं तर गिफ्ट्स तर द्यायलाच पाहिजे. तर असा होता हा छोटासा व्लॉग. तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आवडला तर एक लाईक नक्की करा. तर चला भेटू अशाच एका छानशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर.